AKSHARAJ NEWS, अचूक वेध, अचूक बातमी. मृद व जलसंधारण विभागात 601 अधिकाऱ्यांचे नियुक्तीपत्रांचे वितरण. मृद व जलसंधारण विभाग अंतर्गत आयोजित अधिकारी गट ब अराजपत्रित नियुक्तीपत्राचे रिमोटद्वारे ऑनलाईन पद्धतीने वितरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते करण्यात आले. यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान येथील सभागृहात झालेल्या समारंभास मृद व जलसंधारण मंत्री संजय राठोड, राज्यमंत्री इंद्रनील नाईक, मृद व जलसंधारण विभागाचे सचिव गणेश पाटील, आयुक्त प्रकाश खापले यांच्यासह नवनियुक्त अधिकारी व त्यांच्या कुटुंबातील सदस्य उपस्थित होते. राज्यात जलसंधारण विभागाच्या माध्यमातून राबविण्यात आलेले जलयुक्त शिवार अभियान हे महत्वाकांक्षी अभियान आहे. या अभियानाच्या माध्यमातून राज्यात लोकसहभागातून झालेले कामे ही जलक्रांतीच्या दिशेने पडलेले पाऊल आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले.
की ज्यावेळी 2020 साली केंद्र सरकारने 2019 सालचा एक रिपोर्ट प्रकाशित केला, ज्या रिपोर्टमध्ये मागील 3 वर्षामध्ये त्याच्या आधीच्या देशभरातल्या सगळ्या राज्यांचा आढावा घेऊन पाणी पातळीच्या संदर्भातली परिस्थिती काय असा त्यांनी रिपोर्ट त्या ठिकाणी ज्यावेळेस सादर केला, त्या रिपोर्टमध्ये त्यांनी स्पेशल मेन्शन केलं की देशामध्ये एकमेव महाराष्ट्र असं राज्य आहे की ज्या राज्यामध्ये सर्व विभागांमध्ये पाण्याची पातळी लक्षणीय वाढलेली आहे, इतर सगळ्या राज्यांमध्ये ती पाण्याची पातळी ही खाली गेलेली आहे.
AKSHARAJ MEDIAसाठी जे के पोळ, ठाणे.
त्यामुळे जलसंधारणाच्या माध्यमातून इतक्या मोठ्या प्रमाणात आपण काम सुरू केलं आणि त्याचा.